होत आहे पनीर भुर्जी. पनीर भुर्जी घेण्यासाठी कांदा, टमाटर, कोथिंबीर, याच्यामध्ये सगळे मसाले आहेत. लाल मसाला, हळद, लस, याच्यामध्ये सगळे मसाले आहेत. पनीर मसाला, गोडा मसाला, नमक, लाल तिखट, हळद, सगळे मसाले याच्यात आहेत. आणि हे पनीर घेतलं आहे. पनीर थोडंसं बारीक करून घेतलं आहे मी. तर आता आपण बनवत पनीर भुर्जी. मस्तपैकी मी कांदा आता भाजायला टाकला आहे. त्याच्यात जिरे मोहरे पण टाकले आहेत. सुरुवातीला मोहरी टाकायचे, मग जिरे, मग नंतर कांदा आणि मग नंतर टमाटर. जेव्हा कांदा चांगला भाजला गेल्याच्या नंतर तर मी टाकला आहे टमाटर. टमाटर चांगलं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग पनीर टाकायचं. मस्तपैकी आता टमाटर, कांदा सगळं एकत्र एकदम त्याची अशी ग्रेव्ही होऊ द्यायची. ग्रेव्ही झाल्याच्या नंतर मग पनीर टाकायचं, खूप टेस्टी लागतं. आता मस्तपैकी टमाट्याची पण आपली ग्रेव्ही झाली आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकू हे सगळा जो आपला काही मसाला आहे ना, तो सगळा मसाला टाकून घ्यायचा. मस्त आता मसाला एकदम असा आपण भाजून घेतला आहे. तर आता त्याच्यात सोडायचं पनीर. मस्त असं पनीरचा एकजीव करून घेतला आहे मी. मस्त एकजीव करून घेतला आहे मी पनीरचा आणि त्याच्यावर टाकते थोडीशी कोथिंबीर. थोडं मस्तपैकी अशी भुर्जी झाली आहे आपली तयार. थोड्या वेळाला झाकण लावून ठेवायचं आणि मग खायला रेडी आहे. नक्की खाऊ करून बघा तुम्ही, खूप टेस्टी लागते. तर किती छान अशी आपली पनीर झाली आहे.
एकदम भारी अशी पनीरची भाजी झाली आहे. नक्की तुम्ही करून बघा, एकदम भारी.